राजापूर तालुक्यातील नाटे येथील नाटेनगर विद्या मंदिर आणि कला वाणिज्य संयुक्त कनिष्ठ महाविद्यालय नाटे येथे शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आलेला पोषण आहाराचा तांदूळ चोरीचा गंभीर प्रकार उघड झालाय. गुरुवारी मध्यरात्री अशा प्रकारे शाळेच्या गोदामातून पोषण आहाराच्या धान्यांची पोती चोरून नेताना स्थानिक ग्रामस्थांनी एक गाडी पकडून हा प्रकार उघड केला असून पोलिसांकडे हे प्रकरण सुपूर्त करण्यात आलंय. या प्रकरणाची तात्काळ दखल मकरंद धाकरस यांच्या लेखी तक्रारीवरून घेत नाटे पोलिसांनी शाळेचे मुख्याध्यापक, सहाय्यक शिक्षक आणि दोन ग्रामस्थ असे चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या तांदूळ आणि गाडीसह एकूण तीन लाख सात हजार पाचशे रुपयांचा माल ताब्यात घेण्यात आलाय, तशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अशा प्रकारे शाळेत विद्यार्थ्यांसाठी आलेल्या पोषण आहारातील धान्याची दहा तांदळाची पोती मध्यरात्री शाळेचे गोडाऊन उघडून गाडीत भरून घेऊन जाणाऱ्या दोन इसमांना गाडीसह स्थानिक जागरूक नागरिकांनी पकडून पोलिसांच्या हवाली केल्याने हा प्रकार उघड झाला. बुधवारी पाच नोव्हेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजता नाटेश्वर मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव सुरू असताना मकरंद मधुसूदन धाकरस वय सदतीस राहणार नाटे भराडीन हे मंदिरात उपस्थित होते. त्याच दरम्यान मध्यरात्री एक वाजून चोवीस मिनिटांच्या सुमारास मनोज आडविलकर राहणार नाटे यांनी त्यांना फोन करून ही माहिती दिली. नाटेनगर विद्यामंदिर येथे मुलांच्या पोषण आहाराकरता आलेला तांदूळ चोरून नेताना ग्रामस्थांनी एक गाडी पकडली. त्यानंतर धाकरस यांनी शाळेचे शिपाई रविकांत भगवान धामापूरकर यांना फोन करून शाळेत पोहोचले. शाळेच्या पटांगणात अशोक लेलँड कंपनीची गाडी क्रमांक एम एच शून्य आठ ए पी एकोणसत्तर सत्तावीस उभी होती. त्या गाडीत पन्नास किलो वजनाची एकूण दहा पोती पोषण आहाराची भरलेली होती. ही गाडी कुणाल अनिल थळेश्री राहणार नाटे बांदाचावाडी यांची असून त्यांच्यासोबत सुनील वसंत डुगिलकर राहणार नाटे बांदकरवाडी हेही उपस्थित होते. याबाबत ग्रामस्थ काय म्हणतात ते आता पाहूया.
नमस्कार. नाटे ग्रामपंचायत विद्यमान सदस्य मकरंद धाकरस तसंच शालेय समिती सदस्य तसंच स्कूल कमिटी मेंबर आहे. रात्री मला मी नाटेश्वरच्या देवळात असताना फोन आला की शाळेत अ, पोषण आहार धान्य गाडी पकडलेली आहे चोरून नेताना, तर तुम्ही या. लगेच मी दीड वाजता आलो इकडे चार चाकीने. बघितलं तर ते घटना खरी आहे आणि गाडीत दहा पोती होती तांदळाची पोषण आहाराची. त्याच्यावर शाळेचा तो पोषणाचा शिक्का असतो तो बघितला. ते सगळं बघितल्यानंतर पोलीस स्टेशनला फोन केला की असा असा प्रकार घडलेला आहे. वाघ साहेबांनी ते येतच होते पोलीस स्टेशन. हा सगळा प्रकार उघडकीला आणून पोलिसांकडे कंप्लेंट दिलेली आहे आणि एफ आय आर दाखल करून गुन्हा दाखल झालेला आहे. आता शाळेचं जे धान्य येतं सरकारकडून ते चांगलं असतं, पण त्याची जी साठवणूक क्षमता आणि तिथे आहे रूम, त्याच्यामध्ये उंदरांच्या लेंड्या आणि असं सगळं विस्तार पडलेला आहे. अ, अत्यंत निकृष्ट साठवणूक केली जाते एक. आणि हे जर असे धंदे करत असतील तर मुलांना दुपारी जे जेवण पोषण आहार दिलं जातं, शासनाचा उद्देश आहे मुलांना चांगला आहार मिळावा आणि घरना त्यांना जी गरीब लोक असतात त्यांना दुपारी जेव्हा भूक लागते तेव्हा ते योग्य मिळावं म्हणून पोषण आहार दिलेला आहे, त्यांना तो योग्य दिला जात नाही आहे. आणि हे असे धंदे करून शाळेची बदनामी ते करतायत आणि परिणामी शासनाची फसवणूक करतायत.
त्याच्यामध्ये आजी माजी विद्यार्थ्यांनी इथे सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही बसवून दिलेले आहेत आणि त्याबरोबर सदर ग्रामस्थांनी मिळून तर ते सी सी टी व्ही कॅमेरे बसवताना आम्ही पोषणाच्या ठिकाणी कॅमेरा बसवत होतो, तर त्यावेळी सदर मुख्याध्यापक आणि संस्था प्रमुख यांनी त्यावेळी विरोध केला आम्हाला की ते सी सी टी व्ही बसवू नका. मग आता आम्हाला शंका येते यांचे असे प्रकार गेले अनेक वर्षे घडत आहेत, चालू आहेत आणि म्हणून ते आम्हाला त्यांनी मज्जाव केला की ते सी सी टी व्ही camera बसवू नका म्हणून, असं माझं मत आहे.
ह्या शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून मी बोलतोय की ह्या शाळेचं भवितव्य सुधारावं की ह्या वेळेची प्रत्येक वेळा उन्नती व्हावी यासाठी म्हणून माजी विद्यार्थी म्हणून आम्ही या संघाने खूप हे मदत करतोय. आता तिथं माहिती काढल्याप्रमाणे की आता हा प्रकार घडला, याच्यापूर्वी असे प्रकार घडलेले आहेत आणि त्या संदर्भात शिक्षण खात्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे, ऐकलं की नाही काय. तर असं घडून हे सतत सतत घडत असेल तर ह्या आमच्या नाटे गावासाठी आणि आमच्या ह्या शाळेसाठी हे खूप वाईट आहे, ऐकलं की नाही काय. आणि ह्या याने ह्या शिक्षकांच्या अनादोनी कारभारामुळे आमच्या शाळेचं आणि आमच्या गावाचं कुठेतरी नुकसान होतंय असं मला वाटतं याच्यात.
नाटे येथील शाळेतील पोषण आहार तांदूळ चोरी प्रकरण उघड झाल्यानंतर शिक्षण विभागानं याची तात्काळ दखल घेतली आणि या घटनेची माहिती मिळताच माध्यमिक शिक्षणाधिकारी किरण लोहार, राजापूर गट शिक्षणाधिकारी उत्तम भोसले तसंच इतर अधिकारी यांनी शाळेला तातडीनं भेट देऊन या प्रकाराची विस्तृत माहिती घेतली.